नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धी आणि प्रगती व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्यासोबतच चांगलं आरोग्य मिळावं अशीही अपेक्षा असते आणि त्यासाठी प्रत्येक व्यक्ती झटतही असतो. परंतु काही कारणांमुळे कधीकधी मेहनत करूनही त्या मेहनतीला योग्य ते फळ मिळत नाही. मग अशा व्यक्तीच्या जीवनात निराशा येते आणि अनेक समस्या निर्माण होऊ लागतात. या अशाच प्रकारच्या समस्यांसाठी ज्योतिषशास्त्रात काही उपाय सुचवलेले आहेत. त्यातले काही उपाय आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. परंतु त्याआधी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते अवश्य करा आणि सोबतच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. तुमच्या जीवनात आर्थिक चणचण असेल, आरोग्याच्या तक्रारी असतील किंवा मग शत्रूचा त्रास असेल तर मग यासारख्या कुठल्याही समस्येसाठी ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सुचवलेले आहेत. प्रत्येकालाच वाटत असतं की आपल्या जीवनात सुख समृद्धी यावी, प्रगती व्हावी आणि कुटुंबातील सगळ्यांचं आरोग्य देखील उत्तम असावं. सर्व जीवन प्रवास यावरच तर असतो. प्रत्येकजण मेहनत करून, कष्ट करून या कारणांसाठी नेहमी झटताना दिसतो. परंतु कधीकधी व्यक्तीला पुरेशी मेहनत करूनही त्या मेहनतीला योग्य ते फळ मात्र मिळताना दिसत नाही. अशा परिस्थितीत व्यक्तीच्या आयुष्यात अनेक समस्या आपोआपच निर्माण होताना दिसतात. मग त्या पैशाच्या असतील, आरोग्याच्या असतील किंवा इतर कुठल्याही समस्यांसाठी ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सुचवले जातात. कारण ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्म नेहमीच एक गोष्ट सांगत असते, ते म्हणजे जिथे मानवी प्रयत्न काहीही करू शकत नाही तिथे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अध्यात्म आपल्याला नक्कीच मदत करू शकते. या उपायांपैकी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे पिवळ्या मोहरीचा उपाय. पैशाच्या संबंधित काही समस्या असतील तर पिवळ्या मोहरीचा हा उपाय तुमच्यासाठी नक्की लाभदायक ठरू शकतो. जर एखाद्या व्यक्तीला दीर्घकाळापासून पैशासंबंधीच्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर पिवळ्या मोहरीचे दाणे हातात घेऊन ते पाण्याने स्वच्छ धुवावे. त्यातले थोडे दाणे पिवळ्या कपड्यात बांधून प्रवेशद्वाराच्या वरती टांगून ठेवावे, ज्यायोगे धनाशी संबंधित अर्थात आर्थिक समस्यांचे निवारण होण्यास मदत होते. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी सुद्धा यामुळे मदत होऊ शकते. म्हणून जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मकता असेल तर ती दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही करून बघू शकतात. जर एखाद्या व्यक्तीला घरात प्रसन्न वाटत नसेल, काहीही केलं तरी मानसिक शांती घरात लाभत नसेल तर अशा व्यक्तीने रोज संध्याकाळी आपल्या घरात पिवळ्या मोहरी हातात घेऊन त्यावर कालभैरवाष्टक म्हणून घरात टाकावी. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो, तसेच घरात अन्नधान्याचीही वाढ होते व अन्नधान्याचा तुटवडा कधीही पडत नाही. आर्थिक परिस्थिती सुरळीत करण्यासाठी उपाय. कष्ट करूनही एखाद्या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल तर अशा वेळी घराच्या मुख्य व्यक्तीला अर्थातच घरातल्या कर्त्या व्यक्तीला डोक्यावरून थोडीशी मोहरी हातात घेऊन फिरवावी आणि कचऱ्यात टाकून द्यावी. ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने नोकरीशी संबंधित काही समस्या असतील तर त्या दूर होण्यास मदत होते आणि सोबतच आर्थिक स्थितीही मजबूत होण्यास फायदेशीर ठरते. ज्यांना नोकरीची समस्या असेल त्यांना सुद्धा हा उपाय फायदेशीर ठरू शकतो. नेत्रदोषासाठी वास्तुशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीला किंवा त्याच्या घरात नेत्रदोष असेल तर अशा परिस्थितीत घरातील सर्व खोल्यांमध्ये पिवळ्या मोहरीचे दाणे टाकले जावेत. असे केल्याने घरातील दृष्टिदोष असलेल्या व्यक्तींना फायदा होतो आणि दृष्टिदोष दूर होण्यास मदत होते आणि घरात सुखशांती समृद्धी येते असे म्हटले जाते. कष्टाला किंवा मेहनतीला पर्याय असूच शकत नाही. मात्र खूप मेहनत करूनही, कष्ट करूनही जर समजा तुम्हाला जीवनात सुख मिळत नसेल तर हा उपाय अवश्य करा. हे उपाय केल्याने जर कुंडलीत काही ग्रहदोष असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होईल आणि मग तुम्ही केलेल्या कष्टाला योग्य ते फळ मिळेल. तुमच्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी देखील मदत होईल. मात्र हे खरे की कष्ट तर केलेच पाहिजेत. कष्ट न करता कधीही आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होऊ शकत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार करिअरमध्ये जर उच्च पद मिळवायचे असेल किंवा करिअरमध्ये सक्सेस हवा असेल तर पत्रिकेतील सूर्यग्रह बलवान असला पाहिजे. मग या सूर्याला बलवान करण्यासाठी एक छोटासा उपाय तुम्ही करून पाहू शकतात. एका तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात थोडी खडीसाखर घालावी आणि हे पाणी सूर्योदयापूर्वी सूर्यनारायणाला अर्पण करावे, म्हणजेच सूर्याला अर्घ्य द्यावे. हा उपाय दररोज केल्याने कुंडलीतील सूर्यदेव प्रसन्न होतात आणि ग्रहदोषही दूर होण्यास मदत होईल. ज्या योगे करिअरमध्ये तुम्हाला सफलता मिळू शकेल. नोकरी व्यवसाय संबंधित काही समस्या असतील तर त्यासुद्धा दूर होण्यास मदत होईल. एखाद्या व्यक्तीला व्यवसायात नित्य अडथळे येत असतील तर आणि नेहमी तोटा होत असेल तर अशा व्यक्तीने सुद्धा खडीसाखरेचा हा उपाय करून पाहणे गरजेचे ठरेल. मात्र त्यासोबतच पाण्यात थोडी खडीसाखर घालून ते पाणी तुम्ही पिऊ शकतात. सकाळी देवपूजा केल्यानंतर रात्री कलशातील पाण्यात टाकलेली खडीसाखर विरघळून गेलेली असेल आणि हे पाणी तुम्ही पिऊन महत्त्वाच्या कामाला घराबाहेर पडू शकतात, ज्या कामात तुम्हाला या उपायामुळे सफलता मिळण्यास मदत होईल. तसेच हे पाणी तुमच्या आरोग्यासाठीही खूपच लाभदायी ठरू शकेल. त्यामुळे तुमचं नशीब आणि आरोग्य दोन्हीही चांगले राहण्यास मदत होईल. ज्यांच्या घरात पितृदोष आहे असे म्हटले जाते तर त्या पितृदोषामुळे शारीरिक, आर्थिक मोठे नुकसान सहन करावे लागू शकते किंवा कुटुंबातील सदस्यांमध्ये वैचारिक मतभेदही असू शकतात. साखरेशी संबंधित उपाय व्यक्तीला उपयोगी ठरू शकतो. हा साखरेशी संबंधित उपाय करायचा ठरल्यास थोडेसे कणिक मळून त्यात साखर घालावी आणि हे कणिक छोट्या छोट्या गोळ्या करून कावळ्याला खाऊ घालावे, ज्यामुळे देखील पितृदोष दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर ज्यांच्या पत्रिकेत चांडाळ योग आहे अशा लोकांनी देखील हा उपाय करून पाहावा. तुमच्या प्रगतीच्या मार्गातील अडथळे हमखास दूर होण्यास मदत होईल. मात्र हे उपाय एकदा करून भागणार नाही हेही तुम्ही लक्षात ठेवावं. काही दिवस लागोपाठ सातत्याने केल्यास तुम्हाला वरीलपैकी कुठलाही उपाय फायदेशीर ठरू शकेल. नुसत्या खडीसाखरेमुळे हे सगळं घडू शकतं असं वाटतं ना, तर तुम्हाला त्यासोबत कष्टही करणे आवश्यक आहेच आहे. जेव्हा तुम्ही प्रयत्न करूनही हतबल होता, कष्ट करूनही त्रासून जाता, तेव्हाच तुम्हाला ज्योतिषशास्त्रही मदतीचं ठरतं. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक पदार्थ कुठल्या ना कुठल्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करत असते. म्हणून तुम्ही हे उपाय श्रद्धेने, सातत्याने, नित्याने नियमित केले तर तुम्हाला नक्कीच त्याचा लाभ होऊ शकेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मकता येऊन चांगले अनुभव तुम्हाला येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.